नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेंडा मारल्यानंतर पेरूच्या झाडामध्ये काय बदल होतो त्याचा हा प्रत्यक्ष डेमो आहे. आता ह्या बाजूनं जो प्लॉट आहे तो संपूर्ण शेंडा मारून घेतलेला आहे आणि इथून पुढं पावसामुळं काम प्रलंबित राहिलं, काम करता आलं नाही. तर इथं बघा झाडं कशी बनलेली आहेत. आता ह्याचा शेंडा नाही मारलेला तर हे अस्तव्यस्त पसरल्यासारखं वाटतंय झाड. आता ह्याला जर आपण फळं धरली, समजा फळ छाटणी केल्यानंतर ह्याला जो लागणारा माल असतो तो फांदी वाकून जमिनीला, ती फांदी जमिनीला टेकत असते आणि ज्यावेळेस आपण छाटणी करतो तर झाड अशा पद्धतीनं बनतंय. हे छाटणी केलेलं आणि इकडल्या बाजूने जे आहे ते बिगर छाटणीचं. तर शेंडा मारण्याची ही जी पद्धत आहे ती आपल्याला तारकाठीचं जे पैसे आहेत पेरू शेतीतलं ते 100% वाचवणार आहे. तर अशा पद्धतीनं पेरू शेतीमध्ये आपणाला जे छाटणी व्यवस्थापन आहे ते करून घ्यायचं आहे. धन्यवाद.